नमस्कार, मी स्मिता कुलकर्णी, गप्पागोष्टी चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मध्यंतरी व्हॉट्सॲपवर एक पोस्ट आली होती, कोणी लिहिली माहिती नाही आहे. थोडा अंधार हवा आहे. पोस्ट आवडली म्हणून त्याचं हे सादरीकरण. थोडा अंधार हवा आहे. हल्ली सगळ्यात मोठा कुठला प्रॉब्लेम असेल ना, तर तो म्हणजे कधी अंधारच होत नाही. सगळीकडे इन्व्हर्टर असतात आणि अगदीच नसले तरी लोक दुसऱ्या सेकंदाला मोबाईलचा लाईट लावतात आणि अंधार घालवतात. त्यामुळं दुसऱ्या क्षणी तुम्हाला तुमच्या पुढचं, आजूबाजूचं सगळं दिसायला लागतं. पण मला वाटतं तिथेच खरा प्रॉब्लेम आहे. मला आठवतं, अर्थातच आमच्या लहानपणी इन्व्हर्टर, मोबाईल असलं काही नव्हतं. मेणबत्त्या, कंदील हे सगळे ऑप्शन्स होते. त्यामुळे कधी रात्री लाईट गेले तर दुसऱ्या सेकंदाला आजीचा आवाज यायचा, कुणीही जागचे हलू नका रे, आहे त्या जागेवर बसून आपापले डोळे 2 मिनटं घट्ट बंद करा. आम्ही लगेच डोळे घट्ट बंद करायचो बरं का. मग 2 मिनिटांनी पुन्हा आवाज यायचा, आता हळूहळू डोळे उघडा बरं, आता बघा आपोआप अंधारात तुम्हाला दिसायला लागेल. आणि खरंच हो, मगाचपेक्षा आता ना थोडं थोडं दिसायला लागलेलं असायचं. मला अजूनही याचं अप्रूप आहे हां. म्हणजे मुळात अंधारात असताना आता डोळे मिटून काय वेगळं होणार आहे, पण डोळे मिटून मग उघडले की दिसू लागायचं हे मात्र खरं. मला वाटतं की जुन्या पिढीला हीच सवय होती की अंधारात असलो की अजून डोळे घट्ट मिटून आत डोकावायचं, स्वतःचे डोह धुंडाळायचे, आपल्या जाणीवा नेणीवांचे झरे मोकळे करायचे आणि मग त्यांना वाटा स्पष्ट होत असाव्यात किंवा दिसत असाव्यात. आणि मग आपणच शोधलेली आपली वाट असेल तर मग ती अधिक सुखकर होते आणि त्याचं ओझं वाटत नाही. आणि मग त्या वाटेवरचा प्रवास हा समाधान देणारा असतो. आमच्या आजोबांचा पण ना लाईट गेले की एक डायलॉग असायचा बरं का, मुलांनो अंधारात रस्ता दिसतो आणि उजेडात फक्त खड्डे दिसतात, तेव्हा आता दिवे येईपर्यंत तुम्ही तुमचे रस्ते शोधा बरं. लहानपणी ना मला हा विनोदच वाटायचा, पण आताशे आजोबा आठवतात आणि त्यांचं हे वाक्य आठवतं. आत्ता आता 40 नंतर याचा अर्थ थोडाफार कळायला लागलाय. खरंच स्वतःच्या तरुणपणी परिस्थितीच्या अंधारात त्यांनी खूप कष्ट सोसलेले. वार लावून जेवले, शिकले, नोकरी केली, आपापला रस्ता शोधला. स्वतःच्या पोटाला चिमटा काढून त्यांनी मुलांना इंजिनियर, डॉक्टर केलं. त्याची फळं आता आम्ही उपभोगतोय.
अहो सांगते, कधी नव्हे तर परवा खूप वेळ लाईट गेली, इन्व्हर्टरही नेमका बंद पडला. अहो केवढी ती चिडचिड. डेटाचा स्पीड थोडा कमी झाला आणि लॅग आला तर झालं, नुसता त्रागा. पिझ्झावाल्यानं अर्ध्या तासात डिलिव्हरी केली नाही तर लगेच फ्रीची मागणी. उजेडात फक्त खड्डेच दिसतात हे मात्र खरं आणि चांगलंच जाणवायला लागलं होतं. म्हणून म्हटलं ना की हल्ली अंधारच होत नाही, मुळातच अंधारच माहीत नाही. अहो पण आजूबाजूला जो सारखा लाईट असतो तो आपल्याला एनलायटन करू शकतोय का? <laughs> आणि डोळे कधीच न मिटल्यामुळं आत डोकवायची वेळच येत नाही हो. इन्व्हर्टर मोबाईलच्या लाईटनं आजूबाजूचं दिसतं, पण मग फक्त जेव्हा आजूबाजूकडेच लक्ष असतं तेव्हा फक्त आणि फक्त स्पर्धा वाढते, पण वाट काही सापडत नाही. आणि वाट सापडायची असेल तर आत डोकावता आलं पाहिजे, आपापले डोह धुंडाळता आले पाहिजेत. अंधारातच तळाशी पोचणं सोपं होत असावं आणि म्हणून अधूनमधून थोडा मिट्ट अंधार असायला हवा, आणि नसलं तर निदान डोळे मिटून तरी घ्यायला हवेत. करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.